दशसूत्री कार्यक्रम योग्यरित्या राबवला तर जिल्हा परिषद शाळांचा कायापालट होईल, आमदार अब्दुल सत्तार. शिक्षक हा समाजातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. नवी पिढी घडवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. तेव्हा विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना चालना देऊन त्यांना प्रोत्साहित करा. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येणारा दशसूत्री हा उपक्रम प्रशंसनीय आहे. हा दशसूत्री कार्यक्रम योग्यरित्या राबवला तर सर्व जिल्हा परिषद शाळांचा कायापालट होईल, असे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी केले. गुरुवारी दुपारी सिल्लोड शहरातील गॅलेक्सी लॉन्स या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सिल्लोड व सोयगाव तालुक्यातील मुख्याध्यापकांची दशसूत्री कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी सहविचार सभा घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. प्रारंभी आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. केऱ्हाळा येथील विद्यार्थ्यांनी दशसूत्री गीत सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले की जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये असलेले सुप्त गुण ओळखून त्यांच्यात गुणात्मक वाढ करण्यासाठी काम केल्यास हे विद्यार्थी उंच भरारी घेतील. त्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी दशसूत्री कार्यक्रमाची तंतोतंत अंमलबजावणी झालीच पाहिजे. यासाठी शिक्षकांनी जबाबदारी घ्यावी. त्यानंतर या बाबींचे भविष्यात सकारात्मक परिणाम दिसून येतील. दशसूत्री कार्यक्रम राबवल्यास भविष्यात चांगली पिढी उदयास येईल. हे करीत असताना मुलींच्या सुरक्षिततेची काळजी घेणे गरजेचे असल्याचंही जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अब्दुल सत्तार होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण, अश्विनी लाटकर, अरुणा भूमकर, उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार संजय भोसले, मनीषा मेने जोगदंड, गटविकास अधिकारी रत्नाकर पगार, दादाराव अहिरे, उपशिक्षण अधिकारी संगीता सावळे, गटशिक्षण अधिकारी अनिल पवार, रंगनाथ आढाव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षण विस्तार अधिकारी रमेश ठाकूर यांनी केले, तर आभार गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षण विस्तार अधिकारी दादाराव फुसे, राजू फुसे, सर्व केंद्र प्रमुख, सर्व मुख्याध्यापक व समग्र शिक्षा कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.